हा मंडळी कुडाळच्या मच्छी मार्केटमध्ये इलो. हलवा बांगडे
एक वाटा सुटी करू तिसरी देऊ.
कसे भाजी, शेंगा, वाल, फणस. शुक्रवारचे खात नाही ना, बघूया विचारतो तिला.
हा मग कशाला बांगडे?
शिंपल्या गरमागरम घावणे. तर चला मंडळी, फायनली गरे अर्ध्या फणसाचे सोडून झाले. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सगळ्यांका. आणि तुम्ही बघताच पाटी मस्तपैकी हिरवळ असा, सगळे पाऊस पडलो नाही अजून, पण गावात मस्तपैकी हिरवळ असा. आणि पाठच्या झाडावर जसा मी तुमका सांगलंय, सकाळी पक्षी वगैरे मस्त पक्ष्यांचा आवाज येता. सकाळी सकाळी उठलास आणि बाहेर येलास तर तुमका त्या झाडावरचो पक्ष्यांचा आवाज एकदम क्लिअरली येतलो. आत्ता ऑलरेडी ऊन असा सणसणीत पडला ना, पावसाची काय अजून पत्ता नाही. तर बघूया पाटी ढग दिसतात, असे ढग काळे काळे येऊक होय आणि मस्त पाऊस पडूक होय. तर बघूया कधी पडता. पण तवसर आजचो स्पेशल मेनू असा फणसाची भाजी. तर काल तुम्ही आंब्याचा रायता आणि अळूची भाजी बघितलास. आज स्पेशल जनता भाजी, म्हणजे कोकणातली सगळ्यात फेमस भाजी जनता भाजी, फणसाची भाजी असा. तर आता सगळे सोडूक चालू करतले, तर आपण बघूया फणस कापण्यापासूनची बनवण्यापर्यंत कशी प्रोसिजर असा आणि जनता भाजी कशी होता. तर चला, आणि सकाळचो नाश्तो पण स्पेशल आहे, तर तो दक दाखवतोय. पहिलो फणस फोडूया आणि मग पुढची पुढचा व्हिडिओ चालू करूया. चला तर मंडळी, आजची स्पेशल भाजी फणसाची भाजी असा, कोकणातली स्पेशल भाज्यांमधली एकदम स्पेशल जनता भाजी बोलतात याका. पहिली लग्नामध्ये जनता भाजीच असायची, म्हणजे जशी मुंबईत स्पेशल भाजी असतात तशी पहिले लग्नात जनता भाजीच करायचे लोक. आणि आता मग त्याच्यासाठी स्पेशल आज फणस भाजी जो मागवलो आणि बाबा आता फणस कापतात. कडक फणस आता एक असा एकदम भाजीचो.
काल कापला, काल काढला ना.
हा काल काढला, हा काल काढलो असा फणस, त्याच्यामुळे कडकडीत असा एकदम. तुमका भाजीक असो फणस होयो, गावाक असो फणस मिळतलो, मुंबईत तुमका असो फणस मिळचो नाही. चला फणस कापताना बघूया आपण कसो कापतात आणि कसे गरे निघतात. आता कापा असणार ना, कापायचीच होते ना, कापायचीच होते ना, पण दोन्हीची होते.
भाजी हो कापणार असं दोन्ही.
सही आहे. तर मंडळी, या झाडावरसून असे असे पक्ष्यांचे आवाज येतात ना, मस्त एकदम. या झाडावर पक्षी असतात खैसर खैसर, दिसत नाहीत पण आवाज मस्त येतात सकाळचे.
साडेसात आठ वाजले असत, आठ वाजले आणि कोवळा ऊन असा. आणि हैसर खळ्यात मस्तपैकी आम्ही बसलेलो खुर्ची टाकून, सकाळपासून खुर्ची टाकून बसलो. तेवढ्यात फणस कापूचो चालू झालो, तर म्हटलं फणस बघूया कसो हा. लयच कडक आहे हो. चीक केवढा निघाला, तीन सुऱ्या.
एक नऊ तीस तीन आल्या.
हा मंडळी मस्तपैकी फणस भाजीचो एकदम परफेक्ट असा. आता याचे भेशी काढून घेतले आणि गरे काढून घेतले आत, आणि त्याच्यानंतर मग दुपारी फणसाची भाजी. तर मंडळी गरे स्वरूप चालू झाला, तर दुर्वा बसली हा गरे सोलूक आणि बाबांनी एक एक पाव काढल्याने असा गऱ्याचो. तर आता हे अर्धो फणस तर झालो, म्हणजे कापा काढून झाली, पाव काढून झाले आणि त्याचे गरे आता सोलूचा काम चालू आहे. तर चला मंडळी, फायनली गरे अर्ध्या फणसाचे सोलून झाले
रेवडी गाडणीकडनं दगड
आणि अर्धो बाकी आहे.
दगड दगड.
कागद रिकामी आहे कागद
तो बघ, होय तो बघ.
रिकामी गेला.
होय. ऐका मग होय, ह्याच्यात वळे लावत.
चला आता मंडळी, आता नाश्त्याची तयारी चालू आहे. गरमागरम घावणे. हा. तर आता घावणे आणि चाय सकाळची नाश्त्याची तयारी. काल पोळी झाले आणि फणसाची भाजी तयार होता. तर चला मंडळी, मस्तपैकी सकाळचा नाश्ता चाय आणि घावणे, गरमागरम घावणे आणि चाय म्हणजे सकाळचं एकदम कडक नाश्ता. तर आता मी सगळे घावणे टाकताय चायमध्ये. चटणी बरोबर पण खातात, माका चाय बरोबर आवडतात त्याच्यामुळे मी चाय बरोबर खाते. इथे दाखव.
तर चाय घावणे खाऊ घेवा आणि मग हे फणसाची भाजी खाऊ घेवा. चला आता खाताय मी पोटभर आणि मग भेटते. तर चला मंडळी आता कुडाळाक चाललो. लय निंबाला बाबा. काय आणू?
बांगडे.
बांगडे बांगडे आणू पिशवी. चला शुक्रवारचे खात नाही ना, बघूया विचारतो तिला.
हा, मग कशाला बांगडे घेतो?
शिंपल्या काश्मीराला बांगडे पाहिजेत.
मीरा बांगडे. चल.
तर आताच गाडी घेऊन परत नाही येणार.
हो.
<laughs> चला चला तर बाजारात मच्छी असा दुर्वाची मावशी भेटलेली, तिने मच्छी वगैरे घेतल्या नसतात. आता जाऊन बघा कुठे मच्छी वगैरे ह्या साईडला ना. हा, आता पहिले बाजारात जाऊया. इथेच लावायची
काय इथे ह्याच्यामध्ये
बाजार. भाजी, शेंगा, वाल, फणस, आंबे. तर मंडळी आता आम्ही कुडाळमध्ये असलेल्या रेणुका दुकानात इलो. हैसर पेढे खूप चांगले मिळतात. तर पेढे घेऊन मुंबईत जायचं असा मिळवण्याक, तर पेढे घेतलो. आणि हैसर तुम्ही बघला असता सगळा तुमका टोस्ट, खारी, बटर, त्यानंतर मिठाई वगैरे सगळा चांगला फ्रेश क्वालिटीचा मिळता. तर तुम्ही जर कुडाळचे असाल तर नक्की आमका कमेंट करून कळवा की तुम्ही रेणुका दुकानात गेलास का आणि तुमचा अनुभव कसो असा. मंडळी आज बाजारात लोक आता खूप दिसतात, गाडी बिडी, बाजार बंद शुक्रवार पण गर्दी थोडीफार असा. आम्ही आपले पेढे वगैरे घेतलो. आता एटीएम मध्ये मिळवण्याचं काम आहे, थंयसर थांबतो आणि मग निघतो. बँक ऑफ महाराष्ट्र कुडाळ शाखा.
साखर, तेल, चहा पावडर.
सगळं बंद करतायत रे खूप.
हो, दुपारी जेवायचा टाइम आता.
तर मंडळी आता आम्ही बाजारात इलो, थोडासा गरम झाला म्हणून लिंबू सरबत पिवचा म्हणून हडे इलो. तर आता लिंबू सरबत ऑर्डर केलं, लिंबू सरबत इला, आता पिऊया, थंड होऊया आणि पुढे जाऊया. चला चला मंडळी, कुडाळच्या मच्छी मार्केटमध्ये इलो.
काय
अरे हा, मीनाला विचारा पाहिजे, विचार जरा.
विचारतो.
हा बोलेल ती, मग नंतर नाही बोलेल. तर बघूया काय काय असा. बराच काय काय मोरी अरे शिंपल्या जोरात आहेत, लय शिंपल्या आहेत रे. हलवा, बांगडे, बारके पापलेट,
बांगडे विचारा.
काय वजावर बांगडे आहेत.
हा विचारा ना.
हे काय बांगडे? बांगडे कसे
हो पाणी कसे?
काय हो? बांगडे कसे सर? दोनशे पाच, दोनशे पाच.
हॅलो,
बारक्या शिंगड्या
शंभरला पाच
एक वाटल सुटी करू, तिसरी देऊ.
कसे?
हे दोनशे रुपये वाटतो.
दोनशे रुपये. थांबा थांबा, विचारता, फोन करता.
बांगडे कसे?
ताजे. मावशी शिंपल्या कशा? दोनशे रुपये. तो वाटो, तो लावला असतो, तो वाटो ना. काय शिंपल्यांचा मोठा मग कॅन्सर
नाही, शिंपल्या नको हव्यात. बांगडे दोनशे. अरे दोनशे ते पाच बांगडे काय करू? दोनशे असतील.
माकलं पण आहेत.
ठीक आहे, चल. हा, बाकी डोक्याचा भाग कापून मध्ये चिरा मारून द्या.
चला बांगडे घेतलं, शंभराक तीन.
संडे कप वालो. आणि हैसर फणसाची मस्तपैकी भाजी बनता. तर बांगडो वाजतात काय खरा नाही बांगड्याचा. मंडळी जेव केव्हा. तर मंडळी चला वडापाव खाऊया.